Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे 21,000 लोकांना शिवभोजन. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. अनेक मंडळांची विविध उपक्रमाचे आयोजन केले आहे. सोलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. शिवजन्मोत्सव निमित्त शिवभक्तासाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवासाठी तसेच शहर जिल्ह्यातून येणाऱ्या शिवप्रेमीसाठी 21,000 शिवभक्तासाठी शिवभोजनाचं आयोजन थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे करण्यात आले आहे. शिवजयंतीच्या सोलापूर शहरात भव्य मिरवणुका निघतात. शहरातील हॉटेल बंद असतात. मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या शहर आणि जिल्ह्यातील शिवप्रेमीची गैरसोय होते. हे लक्षात घेऊन मिरवणुकीस फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा उपक्रम थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीने मागील अनेक वर्षापासून सुरू केला आहे. सुरुवातीस 7,000 नंतर 11,000 शिवभक्तांनी भोजनाचा आस्वाद घेतला. या उपक्रमाचे संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक आले आहे. मिरवणूक बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस बांधवांची बंदोबस्तावेळी होणारी जेवणाची आबाळ लक्षात घेऊन पोलीस बांधवासाठी स्वतंत्र व्यवस्था आयोजकाकडून करण्यात आली आहे. 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज येथे बाजी अण्णा मठाजवळ टेबल खुर्चीवर शिवभोजन होणार आहे. सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा. यावर्षी 21,000 शिवभक्तांना भोजन देण्याचा संकल्प असल्याची माहिती थोरला मंगळवेढा तालीमचे आधारस्तंभ शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी केला आहे. कुशल संघटक संकेत पिसे यांच्या नियोजनात हा उपक्रम होणार आहे. शिवभोजन कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते शिवपूजन करून करण्यात येईल. याप्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार, Solapur Mahanagar Palika आयुक्त शीतल तेली उगले, शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे अमोलराजे भोसले, दिलीप कोल्हे, मनोज शेजवाल यांच्यासह शहरातील मान्यवर तसेच अधिकारी यांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न होणार आहे, अशी माहिती अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सागर पिसे, संतोष माळी, अमोल कदम, समीर लोंढे आदी हजर होते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त थोरला मंगळवेढा तालीम शिवजन्मोत्सव मंडळाकडून सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवभक्तांसाठी व पोलीस बांधवांसाठी 21,000 शिवभक्तांसाठी भोजनाची व्यवस्था टेबल खुर्चीवर करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातला आलेला शिवभक्त सकाळी लवकर मिरवणूक बघण्याकरता येतो आणि रात्री उशीरपर्यंत त्याला उपाशीपोटी सोलापुरातून जावं लागतं. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर गेल्या 5 वर्षापासून मंडळाच्या माध्यमातून आम्ही असा उपक्रम चालू केला की येणाऱ्या शिवभक्तांना पोटभर जेवण हीच खऱ्या अर्थानं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे असं समजून आम्ही डॉल्बीला फाटा देऊन अशा पद्धतीची शिवजयंती साजरी करत आहोत. मी सर्व शिवभक्तांना विनंती करतो की त्या दिवशी 19 फेब्रुवारी दिवशी सायंकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा शिवभोजनाचा प्रसादाचा कार्यक्रम चालणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा.